नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 425 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,800 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली फक्त 23 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,150 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 340 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,555 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 247 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,590 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर.